सुटला गड क्रमांक बत्तीस सुटला आणि बत्तीस मध्ये लढत चालू झाली. हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान माळशिरस. अतिशय सुंदर आणि निर्वाध वर्चस्व. गाडी क्रमांक बत्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सोमा ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विठावा यांचा या ठिकाणी डावीला पाळला हिंदकेसरी साई आणि उजवीला पळाला शौर्य शरद शेठ माने देवी खिंडी, दिनकर शेठ सातारा आणि थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या. सुंदर गाडी आणली सोमा ड्रायव्हरनी, गाडी सेमीला पात्र.
ए मैदानाच्या समोर पिकअप लावली.
तेहतीस लावून घ्या.